Shri Swami Samarth. नमस्कार. PRASHANDE ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी <clears throat> तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी आमच्या जवळच एक मठ आहे, त्या मठात गेलो होतो. तर त्यातले एक अनुभव सांगतो. मठात गेलो होतो आणि मठामध्ये स्वामींना पाया वगैरे पडून मी एका <clears throat> ठिकाणी बसलो होतो आणि मी एका व्यक्तीची वाट बघत होतो आणि ते मला म्हणाले होते मी <clears throat> अमुक अमुक वेळेला येणार आहे आणि आपण भेटू म्हणून. त्यांना मला काहीतरी सांगायचं होतं म्हणून मी बसून होतो. ती व्यक्ती काही आली नव्हती, पण मी बसलो होतो तेव्हा मी एका मुलाला आपल्या हातात नारळ घेऊन तो प्रदक्षिणा घालत होता स्वामींच्या भोवती. आणि मग जायचं आहे म्हणजे जवळजवळ मला वाटतं एक 10-11 प्रदक्षिणा त्यांनी घातल्या असतील. मी बघत होतो, मी बसलो होतो ना. इतक्यात ती ज्या व्यक्तीला मला भेटायचं होतं ती व्यक्ती आली आणि त्यांच्याकडे मी बोलत होतो. तर काही वेळ बोलल्यानंतर तो मुलगासुद्धा आला. तो मुलगा मी त्याला ओळखत नव्हतो. तो मुलगा आला आणि तो माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आणि तो त्या व्यक्तीला ओळखत होता. माझ्याही पूर्वीपासून तो त्या व्यक्तीला ओळखत होता असं त्यांच्या बोलण्यावरनं मला कळलं. आणि त्यांचं बोलणं चालू होतं. मग ती मला ज्या व्यक्तीला भेटायचं होतं ती व्यक्ती मला सांगायला लागली, म्हणजे अध्यात्मातल्या गोष्टी वगैरे सांगायला लागली. तिकडची त्या मठातली ती म्हणजे खूप फार जुनी व्यक्ती, ते काही गोष्टी सांगायला, मग नामस्मरण कसं करायचं, काय करायचं वगैरे त्यांनी सांगायला सुरुवात केली. ते बोलत होते आणि आम्ही ऐकत होतो, मी ऐकत होतो. इतक्यात बोलता बोलता एक माणूस आला आणि त्याने त्यांच्या हातात मिठाईचा पुडा दिला आणि म्हणाला, जरा तुम्ही जरा धरता का, मी जरा बूट घालतोय आणि मग माझे बूट घालून झाल्यानंतर तुम्ही मला आणून द्या, असं तो व्यक्ती म्हणाला. मग ठीक आहे ठीक आहे. त्यांनी घेतला हातात. ती व्यक्ती गेली आणि त्यांचं ते बूट वगैरे घालून झाल्यानंतर ती व्यक्ती जी मी ज्याला भेटायला गेलो होतो ती व्यक्ती तो मिठाईचा पुडा घेऊन तिकडे गेले, त्याला द्यायला गेले. आणि इतक्यात त्यांना कोणीतरी दुसऱ्याने हाक मारली. हाक मारली म्हणून ते त्यांना भेटायला गेले. आणि मग हा मुलगा जो बरोबर उभा होता माझ्याबरोबर, जो त्यांच्याकडे जो बोलत होता तो थांबला. आता आम्ही दोघंच होतो, त्याच्यामुळे दोघंच असल्यामुळे एकमेकांशी बोलणं भाग पडलं आणि आम्ही बोलायला लागलो. तर मग सहज त्याने मला विचारलं, तुमचं नाव काय? मी सांगितलं माझं नाव. त्यांनी नंतर मग मी त्यांना विचारलं, तुझं नाव काय? तो म्हणाला माझं नाव <clears throat> Kishore. अच्छा अच्छा किशोर, म्हटलं ठीक आहे. मग म्हणाले इकडेच राहतो वगैरे असं तसं. मग स्वामींबद्दल बोलायला लागला, नाही स्वामींचं खूप हे आहे वगैरे असं. मग त्याला विचारलं तुझं काय, तू इथे कसं काय, म्हणजे अजून इथेच बाजूला राहतो का? म्हणतो हो मी बाजूलाच राहतो, मी पूर्वी कधी मठात येत नव्हतो. आणि त्यांनी त्यांची ना त्याचा अनुभव सांगायला सुरुवात केली. सहज बोलता बोलता बोलण्याच्या ओघात तो बोलायला लागला. मला काय म्हणाला की मी ना इथे बाजूलाच गल्लीमध्ये त्या बाजूला 2-3 बिल्डिंग सोडून मी तिथे राहतो. मी एका ठिकाणी कंपनीमध्ये कामाला होतो आणि बाजूलाच खाली जिम आहे, तिकडे मी जिममध्ये जायचो, जिम वगैरे करायचो. आणि जिममधनं थोडं पुढे गेलो का तिकडे एक टपरी होती, त्या टपरीवर जाऊन सिगरेट ओढत बसायचो. मग 2-3 सिगरेट ओढायचो, चहा प्यायचो आणि थोडासं म्हणजे दुःखी होतो म्हणाला तो. जॉब वगैरे होता पण दुःखी का होतो, कशासाठी होतो ते त्याला काही माहीत नव्हतं. पण म्हणतो अगदीच उद्विग्न, म्हणजे पुढे काय वगैरे हा त्याला प्रश्न पडलेला होता, असा तो सांगत होता मला. आणि तो म्हणाला असंच मी एकदा हा स्वामींचा मठ त्याच्या म्हणजे त्याच्या घराकडनं एकदम एक 2-3-4 मिनिटावरच आहे, पण तो कधी मठात गेला नाही, त्याला अक्कलकोट स्वामी वगैरे काहीही माहिती नव्हतं. तर हां, मग तो त्याने मला सांगितलं, मी एकदा असंच <clears throat> मी असा पुढे गेलो, तिकडे एक वॉटर पार्क आहे तिकडे, त्या वॉटर पार्कजवळ तो म्हणाला मी असाच उभा होतो, अगदी निराश होतो आणि माझ्या मनामध्ये आहे ना, तो म्हणाला की असे नकारात्मक विचार येत होते. नकारात्मक म्हणजे असं वाटत होतं की नको, आपण म्हणजे आपण सोडून द्या, म्हणजे जीवच देऊन टाकूया, नको हे का होते, कशासाठी होते हे त्याला काही माहिती नव्हतं, पण अगदीच मनस्थिती खराब होती. तो म्हणाला मी तिथे ना त्या वॉटर पार्कच्या बाहेर दरवाजाजवळ उभा होतो आणि सहज विचार करत होतो. विचार म्हणजे इतक्या खोल गेला विचार त्याचा की तो आता संपवणार, इथपर्यंत त्याचं ते विचार चालले होते. इतक्यात तो म्हणाला की माझ्या कानावर आवाज आला की कोणतरी मला बोललं. काय म्हणालं की इकडे उभा राहून काय करतोयस, मला भेटायला ये, इकडे उभा राहून काय करतोयस, मला भेटायला ये. त्याने आजूबाजूला बघितलं का त्याला, मग तो सांगायला लागला की हे शब्द माझ्या कानावर पडले आणि समोर मला प्रत्यक्षात एक व्यक्ती दिसली, उंच, जवळजवळ 6.5-7 फुटापेक्षा उंच अशी व्यक्ती दिसली, जिने एक टोपी घातली होती, लंगोटी नेसली होती, म्हणजे लंगोटीवर एक छोटासा टॉवेल नेसला होता आणि अशी कमरेवर हात धरून अशी उभी होती आणि इकडे काय करतोयस, मला भेटायला ये, असं म्हणाली. आणि ते प्रत्यक्षात तो म्हणतो मी माझ्या डोळ्यासमोर ते चित्र दिसलं आणि ते गेलं, म्हणजे नाहीसं झालं, पण ते चित्र मी बघितलं, म्हटलं अरे हे काय आहे असं. आणि मग तो तिकडनं वॉटर पार्कवरनं मग तो हळूहळू चालत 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 आला आणि मग त्यांनी मठाजवळ आला. मठाजवळ येऊन तो मठ असा जवळ हायवेलाच आहे तो, मठाजवळ येऊन उभा राहिला आणि मग त्याने ते आतमध्ये स्वामींच्या इथे आतमध्ये मठात त्याचं लक्ष गेलं. जेव्हा त्याने आतमध्ये लक्ष गेलं तेव्हा तो म्हणाला की मला जे दिसले किंवा मी जे बघितले ते हेच होते. आणि तो आत आला, मठात आला. मठात आल्यानंतर त्याच्या मनामध्ये तो म्हणतो, त्यांनी तो मला सांगायला लागला किशोर की मी जेव्हा आतमध्ये आलो, मठामध्ये आल्यानंतर माझ्यामध्ये परिवर्तन झालं, म्हणजे माझ्या विचारांमध्ये फरक पडला आणि इतका फरक पडला की मी जो नकारात्मक विचार होता तो पूर्णपणे नाहीसा झाला.
आणि मला खूप आनंद व्हायला लागला. म्हणजे मी भेटलो, मी त्यांना पाया पडलो वगैरे, आणि त्यांनी ओळखलं की मला जी व्यक्ती समोर दिसली, मग ते त्याचं आहे ना त्यावेळेला जे दिसलं होतं ते प्रत्यक्षात स्वप्न नव्हतं, एक विजन होतं, म्हणजे प्रत्यक्षात डोळ्यासमोर दिसलेलं ते चित्र होतं असं. आणि आवाज कानावर, म्हणजे असाच आजूबाजूला तर कोण नाही, आवाज त्यांनी म्हणजे प्रत्यक्षात स्वामींनी त्यांना सांगितलं इकडे काय करतोयस, मला भेटायला ये म्हणून. आणि त्याला स्वामीच घेऊन आले असणार तिथे मठाजवळ, आणि मग तो मठात गेला, जवळ आहे मठ, तरी सुद्धा त्याला माहिती नव्हतं हे कोण आहेत. आणि नंतर तो म्हणाला मी तिथनं मग घरी गेलो, आणि त्याच्यानंतर माझ्यामध्ये इतका फरक पडला की आज मी सिगरेट नाही, काही नाही, काही नाही, खूप मस्त आहे, आनंदात आहे. मी दर गुरुवारी येतोच येतो, रजा असेल तेव्हा येतो, पण इथे आल्याशिवाय मी राहत नाही म्हणतो. आणि मग माझ्या म्हणजे स्वामींनी माझ्यावर खूप मोठे उपकार केलेले आहेत म्हणतो. आणि अशा पद्धतीने हा माझा खूप एवढा मोठा म्हणजे हा किती मोठा अनुभव आहे. म्हणजे स्वामी आपली आई आहे, म्हणजे जो भटकलेला असतो कुठेतरी, म्हणजे हरवलेला असतो, त्यालासुद्धा स्वामींनी कसं आपल्या जवळ घेतलं आणि त्याला कसं त्याच्यातनं संकटातनं त्या बाहेर काढलं. परंतु त्याच्यानंतर मात्र तो अगदी निस्सीम स्वामी भक्त झाला आणि नेहमी स्वामींच्या मठात येतो. अशी ही आजच घडलेली गोष्ट आहे. आजच मला त्यांनी हा अनुभव सांगितला आणि मला वाटलं की हा लगेच तुमच्यासमोर हा अनुभव ठेवा. तर हा तुम्हाला अनुभव कसा वाटला ते मला कळवा, कॉमेंट्समध्ये सांगा, आणि आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.